उंबरपाडा दिगर गावात मुलांच्या उन्हाळी वर्गात गणित, इंग्रजी विषयांचे शिबिर संपन्न. उंबरपाडा दिगर, तालुका सुरगाणा गावात मुलांना उन्हाळी सुट्टी जवळपास 1.5 महिन्याची असते व यामुळे मुलांच्या शिक्षणात खंड पडतो व त्याचबरोबर मुलांना शिक्षणाबरोबर विविध उपक्रम आणि आनंददायी शिक्षण मिळावे यासाठी उंबरपाडा गावचे होतकरू तरुण शिक्षक नामदेव पवार सरांच्या मार्गदर्शनाखाली छान आणि उत्साहवर्धक उन्हाळी वर्गाचे आयोजन सुरू केले. त्यासाठी पालकांचे खूप छान सहकार्य लाभले गेले. महिनाभर हे वर्ग विविध उपक्रम, गणित, इंग्रजी स्पर्धा परीक्षांचा पाया असणारे विषय, जनरल नॉलेज, इंग्रजी, फोनिक्स, बौद्धिक खेळ यासारखे विषय घेत मुलांना शिक्षणाची अधिक गोडी निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे वर्ग अविरत सुरू असताना यासाठी गावातील विविध सुजाण नागरिकांनी या वर्गासाठी देणगी देत आर्थिक वस्तुस्वरूप मदत करत या वर्गाला अधिक प्रोत्साहित केले. मुलांच्या ज्ञानात भर टाकण्याबरोबरच उद्याचं छान सुंदर गावचं भविष्य घडवण्यासाठी अतिशय सुंदरपणे या उपक्रमासाठी सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. आणि यासाठी चिमुकल्यांना या शैक्षणिक पाठबळ देण्यासाठी स्वदेश फाउंडेशन व गरुड झेप जनसेवा फाउंडेशन तसेच ग्रुप ग्रामपंचायत उंबरपाडा व सर्वच नोकरदार मित्रमंडळ उंबरपाडा यांचा या कामी अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. यासाठी या वर्गासाठी शिक्षक म्हणून नामदेव पवार, जिल्हा परिषद शिक्षक सुनील गायकवाड सर, मुंबई महानगरपालिका शिक्षक प्राध्यापक माणिक चौधरी, दुर्वादास गायकवाड, गौरव गायकवाड, विनायक पवार यांना मदत करण्यासाठी रोहिणी गोपाळ गायकवाड, रोहिणी हिरामण पवार, लता पवार यांनी कोणत्याही मोबदल्याशिवाय समाजकार्य म्हणून शिकवण्यासाठी सहकार्य केवळ गावाच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. या स्तुत्य उपक्रमाचे पंचक्रोशीतून विविध स्तरातून आणि पालकवर्गातून कौतुक होत आहे. यापुढे देखील मुलांना असेच मार्गदर्शन करत शिक्षणामध्ये सातत्य ठेवण्याचे काम करणार असल्याचे या निमित्ताने नियोजन करण्यात आले. या उन्हाळी शिबिराची सांगता समारोप कार्यक्रम उंबरपाडा गावचे सरपंच CL Pawar, उपसरपंच जयाबाई गायकवाड, स्वदेश फाउंडेशनचे समन्वयक श्री राजेंद्र गुंड व गावातील राघोजी भांगरे ग्रामविकास समितीचे सर्व सभासदांच्या उपस्थितीत पार पडले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुख्य संचालक राजेश गायकवाड, नाशिक.